नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत तालुक्यात जिल्हा परिषद आरक्षण जाहीर, काहींना दिलासा, काहींना धक्का. सांगली जिल्हा नियोजन समिती सभागृह, सांगली इथं सोमवारी झालेल्या सोडत प्रक्रियेद्वारे जत तालुक्यातील विविध जिल्हा परिषद गटांचं आरक्षण जाहीर करण्यात आले. जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते पार पडलेल्या या सोडत प्रक्रियेत अनेक इच्छुक उमेदवारांनी हजेरी लावली होती. आरक्षण जाहीर होताच काही उमेदवारांनी सुटकेचा निश्वास टाकला, तर काहींच्या चेहऱ्यावर निराशेचं सावट दिसून आले. सदर सोडतीनुसार जत तालुक्यातील जिल्हा परिषद सदस्य पदासाठी आरक्षण निश्चित करण्यात आलेलं आहे. ते असं: जाडरबोबलाद जिल्हा परिषद गट ओपन महिला, उमदी गट अनुसूचित जाती जमाती, संख गट ओपन, दरीबडची गट ओपन पुरुष, संडी गट नागरिकांचा मागास प्रवर्ग ओबीसी, बनाळी गट ओपन पुरुष, शेगाव गट नागरिकांचा मागास प्रवर्ग, बसापूर गट ओपन महिला, बिळूर गट नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला. जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही आरक्षण सोडत मोठ्या उत्सुकतेनं पाहिली जात होती. अनेक संभाव्य उमेदवार गेल्या काही दिवसांपासून आरक्षणाच्या प्रतीक्षेत होते. अखेर आरक्षण जाहीर होताच काहींसाठी राजकीय पक्षांनी आरक्षण तर काहींच्या अपेक्षांना धक्का बसला. या कार्यक्रमास जिल्हा प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी, संबंधित विभाग प्रमुख तसेच विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी उपस्थित होते. सोडतीची संपूर्ण प्रक्रिया पारदर्शकपणे करण्यात आल्याचं जिल्हाधिकारी कार्यालयाकडून सांगण्यात आलं. स्थानिक राजकीय वर्तुळात आता नव्या समीकरणांवर चर्चा सुरू झाली असून जत तालुक्यातील आगामी जिल्हा परिषद निवडणुकीची रंगत अधिकच वाढली.